मुंबईत सातरस्ता एसआरए प्रकल्पामुळे ऑर्थर रोड जेल परिसरात नवनगरचा एकत्रित असलेल्या झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्पाचे काम गेल्या 10 वर्षांपासून रखडलेले आहे. त्यात हे काम गेल्या 2 वर्षांपासून पूर्णपणे ठप्प झाल्याने येथील रहिवाशांना भाडंही मिळणे बंद झाल्याने त्यांची अवस्था न घर न भाडं अशी झाल्याने रहिवाशांनी लोखंडवाला कंस्ट्रक्शन बिल्डरच्या विरोधात 11 मार्चपासून ठिय्या आंदोलन सुरू केले आहे.
नाही, त्यांनी तयार केलं.
ह्या लोखंडवाला बिल्डरने आमच्या नवनगराची एक सोसायटी बनवली, त्याच्यामध्ये श्रमिक एकता फेडरेशन नावाने सोसायटी बनवली आणि त्याच्यात एक गट पडला संयुक्त संघर्ष समितीचा. संपूर्ण टेनल 1892वर असून त्यांना एक अग्रीमेंट दिले, जी अग्रीमेंट फक्त फ्रँकिंग 100 रुपयाचा बँकेतलं फ्रँकिंग केलेलं आहे आणि ती कुठेही हे होऊ शकत नाही, त्या फ्रँकिंगला काही किंमत नाही. दुसरी गोष्ट अशी, आम्हाला भाडं तत्वावर भाडं देण्यात आलं, त्या भाड्याचं कोणतंही असं आम्हाला कमेंटमेंट किंवा लेखी आश्वासन नाही दिलेलं आहे, कोणताही करारनामा करण्यात आला नाही की तुम्हाला ह्या पद्धतीनं भाडं दिलं जाईल. आता आमच्या बिल्डिंगच्या आतमध्ये पोटमाळे होते, ते पोटमाळे काढून त्यांनी अँगलवरती टाक्या बसवण्यात आल्या आणि गेल्या 2014 पासून नोटबंदी झाली, GST आली, हेच कारणं देऊन माझ्याकडं निधी नाही, निधी नाही. आम्ही ज्यावेळी मीटिंगला बसलो त्यावेळी आम्हाला समजलं की त्यांनी 650 करोड रुपये ह्या प्रोजेक्टवर कर्ज घेतलेलं आहे आणि ते कर्ज त्यांनी कशासाठी वापरलं, काय वापरलं तर त्यालाच माहिती आहे. आणि आज गेले 3 वर्ष सुनील शिंदे साहेबांसोबत आम्ही मीटिंग घेऊन लोकांचा भाड्यासंदर्भात आम्ही तिथं बोललो असता तो बोलला माझ्याकडे निधी नाही, आमचं काम चालू द्या. आम्ही त्यावेळी सुनील शिंदे साहेबांनी आणि इतरांनी 3-3 वर्षाचं भाडं मागितलं, पण त्यांनी फक्त तुटपुंज्या लोकांना म्हणजे थोड्या लोकांना भाडं देऊन गप्प करण्यात आलं आणि त्याच्यानंतर भाड्याची काय व्यवस्था केलेली नाही. आज मला हे समजत नाही की 14 वर्ष जर आम्ही घराच्या बाहेर राहिलो, आमचं आयुष्य गेलं, आमची मुलं बाळं आता मोठी झाली, आम्हाला अक्षरशः आता आत्महत्याशिवाय दुसरी पर्याय नाही उरलेला आहे. SRA मध्ये ऑर्डर कॉपी घेण्यासाठी आम्ही फॉर्म वगैरे भरतो, फॉर्म भरल्यानंतर आम्ही SRA सहाय्यक निबंधकशी वार्ता करतो, त्यावेळी तो बोलतो अरे त्याच्याकडे पैसे नाही तर आम्ही काय देऊ का? तर SRA बांधिलकी नाही आहे का? जर ह्या SRA प्रोजेक्टला 14 वर्ष लागतात एखाद्या प्रोजेक्टला, तर त्यांची काय नियमावली आहे की नाही आहे? हा, आज आमच्यावर ही वेळ का आली? ह्या गव्हर्नमेंटच्या स्कीमनी एवढ्या लोकांना वेठीस धरायचंच का होतं? मग आमच्या झोपडे तोडलेच का? हा, आज आम्हाला जगायचं की मरायचं?
किती मोठा हा एवढा मोठा प्रश्न केलेला आहे. आज काही लोकांना मुलांना शिक्षणासाठी कर्ज हवं असतं, एक तर झोपड्यावर देत नाही आणि घरं तोडल्यामुळं काहीच नाही मिळत. आमचं राशन बंद आहे, आमचा इतर सोयी सुविधा बंद आहेत, म्हणजे आम्ही काय करावं इकडे? म्हणून आम्ही आज हा मोठ्यात मोठा निर्णय घेतलेला आहे की ठिय्या आंदोलन जोपर्यंत आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सोडणार नाही.